मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये नितीन घरात येतो. अरुंधती त्याला विचारते, काय झालं, आशुतोष चिडले आहेत का? नितीन म्हणतो, तू काळजी करू नको अरुंधती, आशू चिडला वगैरे काही नाही आहे, त्यामुळे आता तू जरा रिलॅक्स राहा. तेव्हा कांचन म्हणते, बरं झालं, असं म्हणून ती अरुंधतीला आता जवळ बोलवते. त्यावेळी आता अरुंधती विचारते, काय झालं आई? तेव्हा कांचन म्हणते, मुलांची पूजा झाली, साखरपुडा झाला, आता लवकरात लवकर लग्न उरकून द्यायला काही हरकत नाही. अनिरुद्ध म्हणतो, आई माझी काहीही हरकत नाहीये. अरुंधती देखील म्हणते, आई खरंच हरकत नाही आहे आमची, मलाही असं वाटतं की आरोही लवकरात लवकर या घरची सून व्हावी. त्यावेळी ईशा म्हणते, काय गं आई, माझ्या लग्नाच्या वेळी तुला एवढा उत्साह नव्हता, बरोबर आहे, तुझ्या लाडक्या मुलाचं लग्न आहे ना म्हणूनच. अनघा तो विषय टाळते आणि म्हणते, ताई मी खूप दिवस झाले शॉपिंग केली नाही, त्यामुळे खरंच यांचं लग्न लवकरात लवकर उरकून टाकूयातच आपण. त्यावेळी यश म्हणतो, तुमच्या शॉपिंगसाठी मी लवकर लग्न करायचं. त्यावेळी अरुंधती म्हणते, तसं नाही बाळा, अरे या घरातलं हे शेवटचं लग्न आहे ना, तुझ्यानंतर डायरेक्ट आता जानकीचं लग्न. त्यावेळी आता आप्पा म्हणतात की जानकीच्या लग्नाला आम्ही असो किंवा नसो काय माहीत. अनिरुद्ध म्हणतो, आप्पा असं बोलायचं नाही हा. त्यावेळी कांचन म्हणते, अहो तुम्ही नसाल की असाल हे मला माहीत नाही, पण मी असणार आहे. पुढे आप्पा म्हणतात, अगं तू चिरंजीवी आहेस का, म्हणजे तू जानकीच्या जन्मापर्यंत राहशील असं म्हणतीये? तेव्हा आता कांचन काहीही बोलत नाही. त्यांच्या ह्या बोलण्यावरती यश म्हणतो, आप्पा तुमच्या दोघांची गाठ ही 7 जन्माची नाही तर युगानुयुगाची आहे. कांचन म्हणते, आता विषयांतर उगीच करू नका. अरुंधती मी काय म्हणतीये, लग्न लावून द्यायचं नाही यांचं. तेव्हा ती म्हणते, हो आई लवकर लग्न लावून देऊयात, मला काहीही हरकत नाही आहे. ईशा लगेच मध्ये बोलते की आई तुला काय हरकत असणार आहे, लग्नानंतर आरोही या घरात राहणार आहे म्हटल्यावर तू काय नुसती लांबून सूत्र हलवणार आणि आमच्या इथे जर काही राडा झाला तर लांबून मजा पाहणार. यश विचारतो, ईशा तू हे काय बोलते, तुला तुझं तरी समजतं का? हा आला आईचा कैवारी असं म्हणून ईशा पुन्हा त्याला एकदा टोमणे देते. कांचन आता सर्वांना गप्प करते. म्हणतो, आजी बघ नाही ईशा कशी विषय इकडे तिकडे नेतीये म्हणून. त्यावेळी आरोही म्हणते, अरे यश, एका कानाने ऐकायचं दुसऱ्या कानाने सोडून द्यायचं. तेव्हा ईशा आता हसते आणि म्हणते, आरोही वा, अगं तुलाच जमलं, अगं अजून तुमचं लग्नही झालं नाही तरीही तू माझ्या भावाला अगदी गरगर फिरवतेस, म्हणजे लगेच सर्व सूत्र हातात घ्यायला लागली की काय तू, आणि माझा भाऊसुद्धा लगेच तुझं ऐकायला देखील लागला. त्यावेळी आता सर्वजण ईशाला म्हणतात, गप्प बस जरा, पण ईशा ऐकायला तयार नसते. आता अरुंधती उठते आणि म्हणते, ईशा अगं तुझं काय चाललंय, घरात सर्व काही चांगलं चालू असताना तुला हे वाद घालण्याचं कुठे सुचतंय? त्यावेळी ईशा म्हणते, आई तुमच्या आयुष्यात चांगलं चाललं असेल, माझ्या आयुष्यात काहीही चांगलं चाललेलं नाही आहे. त्यावेळी यश म्हणतो, हिच्या डोळ्यात हेच खूप ते आई म्हणायचं मग. पण आता अनिरुद्ध म्हणतो, बस झालं, सर्वांनी गप्प बसा बरं. त्यावेळी ईशा म्हणते, बाबा मी नाही गप्प बसणार. ही या घरामध्ये लग्न करून येणार आहे, यामागे आईचा काहीतरी हिडन अजेंडा आहे. पुढे आता ईशा अरुंधती विरोधात खूप बोलू लागते. ते पाहून अनिश म्हणतो, ईशा थांब, अगं मला वाटलं होतं आत्ता थांबशील मग थांबशील, परंतु नाही, तू थांबायचं नावच घेत नाहीये. त्यावेळी आता ईशा म्हणते, हा आला अजून एक आईचा पाठीराखा. त्यावेळी आता ईशा म्हणते, आता समजलं असेल तुम्हाला मी काहीच केलेलं नाही आहे. आईने आपल्या आजूबाजूला अशी माणसं पॉईंट ऑफ व्ह्यू करून ठेवली आहे, त्यामुळे ना तिच्याकडे कुणीच बोट करू शकत नाही. तेव्हा अनिशा रागातच तिला म्हणतो, बस झालं, आता तुला वाकड्या शिरायची काही गरज नाही. ईशा म्हणते, मी माझ्या आईशी बोलतीये, माझ्या घरच्यांशी मी बोलती, तुझा काय संबंध अनिश? अनिश रागातच म्हणतो, माझा काही संबंध आता सांगू का तुला? तेव्हा आता ईशा म्हणते, गप्प बस, तोंड उघडू नकोस. तेव्हा अनिश म्हणतो, अगं झालेल्या कृत्यांची जरा जरी लाज आहे, खरंच शेमलेस आहे, असं म्हणून तो आता तिला खूप बोलतो. तेव्हा नक्की काय काय झालं याबद्दल तुला थोडंही वाईट वाटत नाही आहे, तुझ्या चेहऱ्यावर तशा एक्सप्रेशनसुद्धा दिसत नाही आहे, असं आता रागातच अनिश म्हणतो. तेव्हा ईशा म्हणते, गप्प बस, तोंड उघडू नकोस. तेव्हा काय झालं असं आता ती विचारू लागते. तेव्हा अनिश म्हणतो की का चाचू, तू जे पैसे दिले होते ना ईशाला, ते सर्व पैसे तिने अजिबात बिझनेससाठी वापरले नाही आहेत, पेक्षा अर्धे पैसे तिने आता गमावले आहेत. हे ऐकताच आता अरुंधती आणि आशूला खूप मोठा धक्का बसतो. आता अनिशचं हे बोलणं ऐकून अरुंधती आणि आशूला धक्का बसतोच. तेव्हा ते दोघेही काही बोलत नाही. पण आता यश म्हणतो, आई तू अशी बोलत का नाही आहेस, तू गप्प का बसली आहेस? अरुंधती म्हणते, थांब यश, बोलती मी, असं म्हणून ती ईशाला जाब विचारत असते की तू त्या पैशांचं काय केलं, तुझं नक्की काय चाललंय, तू आम्हाला सांगशील का? पण आता ईशा काहीही सांगायला तयार नसते. ते आता अरुंधती म्हणते, यापुढे ईशाला कोणीही एक रुपयाची देखील मदत करणार नाही, कोणीही, असं म्हणून ती आता अनिरुद्धकडे पाहत असते. अनिरुद्ध आपला गप्प बसून घेतो. तर आशू काही न बोलता म्हणतो की मी आता निघतो अरुंधती. अरुंधती म्हणते, मी पण येते. त्यावेळी आशू म्हणतो, तुमचं चालू द्यात, असं म्हणून आता तो नितीनला घेऊन तेथून जातो. ते माया आता अरुंधती आणि आशूच्या रूममध्ये येते. तेथे आल्यानंतर ती आता मनूची जी खेळणी असतात ती व्यवस्थित ठेवते आणि मग त्यानंतर ती विचार करू लागते की मनूचा बाप कसा होता, अगदी पळकुटा, फ्रॉड आणि पळून जाणारा, परंतु आशू त्यापेक्षा खूप वेगळा आहे. म्हणजे एका बापाची तळमळ काय असू शकते? आशूसारख्या भल्या माणसाच्या आयुष्यामध्ये मुलाचं सुख नसावं ही किती वाईट गोष्ट आहे. लहान मुलांची किती आवड आहे. अरुंधतीसुद्धा अगदी मुलीप्रमाणे मनूला जीव लावते, परंतु आता माझ्या आयुष्यात जे काही आलं ते मला भोगावं लागेल, पण मी अशी हातावर हात ठेवून बसणारी नाही आहे, असं म्हणून ती ते कॅलेंडर हातात घेते आणि म्हणते, आई म्हणून सिद्ध करण्यासाठी फक्त 13 दिवस राहिलेले आहेत. आता या 13 दिवसामध्ये मला असे काहीतरी डावपेच खेळावे लागतील, अगदी माझ्या मनाविरुद्ध, जे पाहून अरुंधती ही हादरेल, परंतु नाही, मला हे आजच्या आज करावंच लागेल.
13 दिवसांमध्ये मला माझ्या मनूला काहीही करून घेऊन जायचं आहे, तिला एका बापाचं प्रेम देखील द्यायचं आहे, असं म्हणून ती कुणाला तरी फोन करते आणि म्हणते की माझं एक छोटंसं काम आहे, आजच्या आज ते झालंच पाहिजे. मग त्यानंतर आता ती मनातल्या मनात विचार करू लागते, अरुंधती सॉरी, तुझ्या मुलांसाठी सुद्धा तू ही ॲक्शन घेतलीच असती जशी मी आज घेत आहे तशी. आता तेथे एका टेबलवर अरुंधती, आशू आणि मनूचा फोटो ठेवलेला असतो. तो फोटो हातात घेत मायाला खूप राग येतो. अरुंधती एकटीच आता बाहेर उभी असते. तेवढ्यातच तेथे अनिरुद्ध येतो आणि म्हणतो, काय गं अरुंधती, तू गेली नाहीस का अजून? पण आता अरुंधती विचारात असल्यामुळे तिला काहीच अनिरुद्धचं बोलणं ऐकू येत नाही. मग आता अनिरुद्ध म्हणतो, आपली मुलं किती मोठी झालीत ना, म्हणजे बघ ना आता यशचं सुद्धा लग्न होईल. त्यावेळी आता अरुंधती म्हणते, काय म्हणालात तुम्ही? तेव्हा तो विचारतो, काही नाही, जाऊ देत. अगं तू गेली नाहीस का अजून? अरुंधती म्हणते, अजून थोडा वेळ थांबेल म्हणते. तेव्हा कशाला थांबतेस, तिकडे काही प्रॉब्लेम आहे का, आशू तुझ्यावर चिडला आहे का, असे अनेक प्रश्न तो विचारू लागतो. तेव्हा अरुंधती म्हणते, ते का चिडतील माझ्यावर, म्हणून ती आता गप्प बसते. अनिरुद्ध म्हणतो, तुला एक सांगू का आशू, जेव्हा तुझ्या मागे पुढे करत असायचा ना तेव्हा मी खूप जलस फील व्हायचो, म्हणजे आशूला तुझ्याशिवाय दुसरं काहीच दिसत नव्हतं, सारखं अरुंधती अरुंधती करायचा, परंतु आता तसं नाही अरुंधती. ती म्हणते, तुम्हाला जे काही बोलायचे असेल ना ते स्पष्टपणे बोला. अनिरुद्ध म्हणतो, हे बघ, मी तुला धोका दिला ते पण तुला असं डोळे झाकून नाही, मी उघड उघड तुला धोका दिला, संजनाबरोबर लग्न केलं, परंतु आशूचं तसं नाही आहे. आशू आता अगोदर बायको शोधत होता, तू त्याच्या कोणत्याही इच्छा पूर्ण केल्या नाहीत म्हणून तो आता मनूसाठी आई शोधतोय, तुला समजतोय का याचा अर्थ? त्यावेळी अरुंधती म्हणते, तुम्ही काय म्हणताय? मग आता अनिरुद्ध म्हणतो, अगं मी तुला तेच सांगतोय, दुनियाची ही रीत आहे, बायकोने जर इच्छा पूर्ण केल्या नाही नवऱ्याच्या तर तो दुसरा मार्ग निवडतो. तेव्हा अरुंधती म्हणते, गप्प बसा. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, ही दुनियाची रीतच आहे आणि अरुंधती, तू काहीही म्हण. त्यावेळी आता अरुंधती विचार करू लागते. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, हे बघ, तू सावध राहा, काहीही झालं तरी तू माझ्या मुलांची आई आहेस, हे सत्य अख्ख्या आयुष्यात कुणीही बदलू शकणार नाही आणि मी जाताना तुला सोडतो. पण आता अरुंधती म्हणते, नको, मी माझी जाईन. तेव्हा तो म्हणतो, हट्टीपणा करू नको आता. तेव्हा ती काहीही बोलत नाही. अनिरुद्ध तेथून जातो. दुसरीकडे माया एकटीच आता घरी असते. त्याचवेळी तेथे आता कुणीतरी येतं आणि जोराजोरात दार ठोठावू लागतं. तेव्हा माया खूप घाबरते आणि हातात काठी घेत दार उघडण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यातच आशू हा जोरात दार लोटतो, त्यामुळे मायाच्या डोक्याला ती काठी लागते. तेव्हा ती जोरात ओरडू लागते. मग आता मनूला पटकन खाली उतरवत आशू म्हणतो, काय झालं तुम्हाला, तुम्ही घाबरलात का? ती म्हणते, घाबरले नाही, मला वाटलं ह्यावेळी फक्त चोरच इथे येऊ शकतात. तेव्हा आशू म्हणतो, इथे चोर कसे येतील, बाहेर सिक्युरिटी आहे, CCTV आहेत. तेव्हा आता ती म्हणते, हो सॉरी. तिच्या आता डोळ्याच्या वर थोडी जखम झालेली असते म्हणून ती आता म्हणते, बापरे खूप दुखायला लागलं. तेव्हा आशू म्हणतो, आपल्याला काहीतरी करायला हवं, डॉक्टरकडे जायचं का, असं म्हणून तो आता लगेच मायाची काळजी करू लागतो आणि मायाला हेच हवं असतं. तर ती म्हणते नको, डॉक्टरकडे जाण्याची एवढी गरज नाही आहे. तेव्हा आशू म्हणतो असं कसं, बर्फ तरी निदान लावायला हवा. त्यावेळी आता मनू म्हणते हो, आपण बर्फच लावूया त्या जखमेवर. मित्रांनो, पुढील भागामध्ये माया ही जास्तच दुखण्याचं नाटक करते. आशू तिच्याजवळ जातो आणि तिच्या त्या जखमेवर फुंकर मारत असतो. त्याचवेळी अरुंधती आणि अनिश हे दोघेही तेथे येतात आणि ते दोघेही आशू व मायाकडे पाहतच राहतात. अरुंधतीच्या तळपायाची आग आता मस्तकात जाते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.